amaravati जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील सार्सी गावात पार्वती माता गोमाता एकादशी अमृत पुण्यतिथी महोत्सव पार पडला. यावेळी असंख्य भाविक उपस्थित होते. या पुण्यतिथी महोत्सवात भागवत, भजन, हरिपाठ, कीर्तन आणि विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम घेतले जाते. सार्सी या गावामध्ये एक बेलाचे वृक्ष होते. या वृक्षाखाली रोज गोमाता बसत होती. या गोमातेच्या डोक्यावर रोज पहाटे बेलाचं पान पडत होतं. सूर्योदय झाल्यानंतर गोमाता पूर्ण गावाला प्रदक्षिणा घालत होती. गावातील पूर्ण रोगराई मुक्त करत होती, अशी आख्यायिका आहे. सार्सी या गावात 18व्या शतकापासून पुण्यतिथी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या पुण्यतिथी महोत्सवाला गावात मोठी यात्रा भरते. पुण्यतिथीला amaravati जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येत भक्तगण दर्शनासाठी येतात.
सार्सी गायची हे गाव एक तीर्थक्षेत्र क्षेत्र बनलेलं आहे आणि या गावात दरवर्षीप्रमाणे पौष पौर्णिमेला कार्यक्रम होतो. खूप मोठ्या उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात कार्यक्रम साजरा केला जातो. तसेच इथे 7 दिवसाचे भागवत आणि हरिपाठ, सोबतच कीर्तनाचे कार्यक्रम पण सोबतच होतात आणि तसेच खूप मोठ्या संख्येने भाविक भक्त इथे दर्शनासाठी येतात आणि खूप छान पद्धतीने हा कार्यक्रम पार पाडला जातो. खूप शिस्तप्रिय आणि खूप छान आणि खूप छान छान देखावे पण साजरे केले जातात. तसेच आपण बघू शकता साईडला सगळे दुकानं पण दिसत आहे तुम्हाला. यात्रा पण खूप छान भरलेली असते. गाईचं महत्त्व सगळ्यांनाच आता हळूहळू सगळ्या ठिकाणी माहिती झालेलं आहे.
सार्सी या गावात 1800 शतकापासून गोमातेचा कार्यक्रम चालतात आणि बरेचसे लोकांना या गाईचं महत्त्व कळलेलं म्हणून या 18व्या शतकापासून बरेचसे यात्रा भरतात आणि दुरून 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 भाविक येतात.